श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 15 मे. कोणाचेही मन न दुखवता सर्वांशी प्रेमाने वागावे. ज्याला चार पैसे शिल्लक टाकावेत असे वाटत असेल त्याने पहिली गोष्ट करायची ती म्हणजे कुणाचेही कर्ज होऊ देऊ नये. हे साधले की मग खर्च थोडा कमी करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे सहज शिल्लक पडू लागते. तोच नियम प्रेमाला लागू असतो. प्रेम वाढावे असे जर वाटत असेल तर प्रथम देहबुद्धीला मूठ माती देणे जरूर आहे आणि नंतर प्रेम कसे वाढेल याच्या उद्योगाला लागावे. चुकून सुद्धा कुणाचे मन दुखावणार नाही याची दक्षता घेणे जरूर आहे. एखाद्याला काठी मारली किंवा अन्य तऱ्हेने देहाला दुखापत केली तर ती थोड्याफार वेळाने भरून निघेल.
आणि त्याच्या हातापाया पडून माफी मागितली तर तो मनुष्यसुद्धा क्षमा करेल. पण मन दुखविण्याइतकी वाईट गोष्ट दुसरी कुठलीच नाही. मन दुखवणे म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराला दुखवण्यासारखे आहे. कारण भगवंताने ज्या आपल्या विभूती सांगितलेल्या आहेत त्यामध्ये मी मन आहे असेही सांगितले आहे. सत्याचे व्रत चांगले आहे हे खरं, पण सारासार विचार प्रत्येक ठिकाणी आवश्यक लागतो. एखादा मनुष्य जर असा म्हटला की मी एक सत्य तेवढेच जाणतो आणि सत्य बोलताना आई, बाप, माणसे, देव, गुरु वगैरे कुणालाही ओळखत नाही, तर त्याला काय म्हणावे? एक सत्य पाळण्याच्या नावाखाली जर असल्या पूज्य विभूतींचे अवमान करण्याचे 10 गुन्हे होत असतील तर त्या सत्याला चांगले तरी कसे म्हणावे? चोरी करण्याकरिता आलेल्या चोराला त्याला चोरी करू दिली नाही तर त्याचे मन दुखावेल म्हणून चोरी करू देणे हे योग्य म्हणता येईल का? सारांश, प्रत्येक गोष्टीमध्ये सारासार विचार करण्याची गरज आहे. समजा एका बापाला 4 मुलगे आहेत. त्या चारांपैकी एकाला गोड आवडते, दुसऱ्याला आंबट आवडते, तिसऱ्याला तिखट आवडते आणि चौथ्याला तेलकट आवडते. आता प्रत्येकाच्या या रुचीप्रमाणे जर ते भांडू लागले तर भांडण कधीच मिटणार नाही. म्हणून भांडण मिटवायचे असेल तर चौघांनीही एकमेकांच्या रुचीकडे दुर्लक्ष केले पाहिजे, हे पहिले काम. आणि पुढे प्रेम वाढवण्याकरता ज्या एका बापाची आपण 4 मुले आहोत त्याच्याकडे दृष्टी ठेवणे हे दुसरे काम. म्हणजे साहजिकच पहिल्या गोष्टीचा विसर पडून आपण सर्व बंधू आहोत ही एकच जाणीव डोळ्यासमोर राहून प्रेमाचे पोषण होईल. कशाही परिस्थितीत एकमेकांशी सलोख्याने आणि प्रेमाने राहणे या सारासार विचाराचे पालन प्रत्येक भावाने केले तर कोणाचेही मन न दुखाविता कुटुंब समाधानाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण होईल. आजचे बोधवचन, साधकाच्या घरात इतके प्रेम असावे की सोडून जाणाऱ्याला पुन्हा त्या वातावरणामध्ये आपण केव्हा येऊन पडतो असे झाले पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.